महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एक मोठी घडामोड घडणार असल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब शरद पवारांची भेट घेतली. अजित पवारांनी त्यांच्या काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काका पुतण्यामध्ये जी कटुता निर्माण झाली होती ती पाहता ही भेट अनेकांना आश्चर्याचा धक्का देणारी ठरली होती. लोकसभेमध्ये 8 खासदार निवडून आणणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत 10 जागांवर समाधान मानावे लागले. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 1 जागेवर विजय मिळवता आला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षाने 41 जागा जिंकत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांमध्ये चलबिचल सुरू झाली असून त्यांनी आपली मते शरद पवारांसमोर मांडण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांमध्ये इंडिया आघाडीतून बाहेर पडावे असा मत प्रवाह तयार झालाय. मात्र बाहेर पडून नेमकं कोणासोबत जावे यावरून मतमतांतरे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर शरद पवारांसोबत राहिलेल्या जयंत पाटील, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यासारख्या नेत्यांनी सातत्याने अजित पवारांविरोधात भूमिका मांडत कडक शब्दात टीका केली. या नेत्यांव्यतिरिक्त इतर नेत्यांमधील काहींनी अजित पवार हेच शरद पवारांचा वारसा पुढे चालवू शकतात असे मत मांडले आहे. अजित पवारांनी राज्यातील राजकारण सांभाळावे आणि सुप्रिया सुळेंनी देशातील राजकारण सांभाळावे असे या नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आपण अजित पवारांसोबत जावे असे या नेत्यांचे म्हणणे आहे.